Welcome guys, day number two of Ratnagiri. Let's go to explore. Me introduce our driver काका. तुमचं इंट्रोडक्शन द्या जरासा.
काय
तुमचं नाव काय, तुमचं पॅशन किती वर्षापासून आहे ते जरा सांगा.
माझं नाव Subhash Vishnu Kondekar, licence number three eight seven one four.
असं इंटरव्ह्यू नाही होत, जरा इथे कॅमेराकडे बघून सांगा.
मग कसा होतो असं का?
हे आहेत सुभाष काका, आमचे ट्रिपचे ड्रायव्हर.
हां हां, यांचे ट्रिपचे ड्रायव्हर, यांचे नाही, आम आम आमचे ट्रिपचे ड्रायव्हर का यांचे ट्रिपचे ड्रायव्हर?
हो, आमचे ट्रिपचे ड्रायव्हर, ट्रिप नाही, ट्रिपचे ड्रायव्हर.
हां हां, आपले सासरे बुवा आहेत उभे समोर.
आता आपण बेल्ट बांधून ना ह्यांच्यासोबत इन्स्ट्रक्शन फॉलो करूया, आहे का नाही?
हां,
आता कुठे घेऊन जाणार?
गणपतीपुळे.
ओके, पहिला गणपतीपुळे, नंतर कुठे पण. हो, आतमध्ये जाण्याचा रस्ता आपण त्याआधी आपण आधी गाडीची पार्किंग करू. तर आता आपली गाडी ही पार्किंग केलेली आहे, म्हणजे पार्किंग इथे खूप आहेत, इथे एक आहे आणि पुढे पण तिकडे आहे. पण आधी आपण दर्शन करायला जाऊया. सो आपण आता गणपतीपुळे मंदिराच्या म्हणजे दाराशीच आहे, गेटच्या जवळच आहे. आतमध्ये जाऊन दर्शन करूया आणि पूर्ण मंदिर पण फिरूया. आणि बरोबर मंदिराच्या बाजूलाच आपल्याला समुद्र बघायला मिळतो आणि त्या समुद्रात खूप काळे ढग येत आहेत जे आपल्याला पावसाने भिजवणार आहेत. तशा आपण मंदिराचे ह्या पूर्ण एरियाबद्दल जाणून घेणारच आहोत, पण आधी आपण मंदिरात दर्शन करूया. तिकडे मम्मी आहे, इकडे मावशी आहे, इकडे मावशांची आणि ती दिदी चालत आहे. सगळे चालल्यात मंदिरात.
सणावाराच्या दिवशी इथे खूप सारी गर्दी असते. एवढ्या सगळ्या लाईन भरलेल्या असतात या, ज्या इकडनं अशा दिसत आहेत सगळ्याच. त्या सणावाराला इकडे खूप सारी गर्दी असते, अफाट गर्दी, म्हणजे उभा राहायला पण जागा मिळणार नाही तुम्हाला. दर्शन करायला जर सकाळी पाच वाजता आले ना तर दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत दर्शन होईल एवढी गर्दी असते. तर आता आपण नॉर्मल म्हणजे नॉर्मल डेजच्या दिवशी आलेलो आहोत म्हणून आपल्याला जास्ती गर्दी मिळत नाही इथे बघायला. तर लगेच दर्शन करूया, निघूया पुढे. आणखी काय रत्नागिरीमध्ये बघायला मिळणार आहे ते पण बघूया. सो समोरच आपल्याला दोन एलिफंट्स बघायला मिळतात आणि समोर मूषकराज. इकडनं आपल्याला एक्झिट करावी लागते. सिक्रेटली मी व्हिडिओ काढून घेतला जेवढा तेवढा एंट्रन्सपासून. बाकी मंदिराचं असं कन्स्ट्रक्शन आहे पूर्ण. तर आत्ता मी पोचलेलो आहे गणपतीपुळे मंदिराच्या मागच्या दिशेने, जिथे आपल्याला खूप सारी पब्लिक बघायला मिळते. आणि या मंदिराचं नक्षीकाम सुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही जर बघितलं तर लाल गेरूने जसं आपण लाल कलर करतो त्या प्रकारे आपल्याला मंदिर पूर्ण असा लाल बघायला मिळतो. आणि सुंदर असं वातावरण इथे, खूप छान असं वातावरण वाटते. आणि मागे त्या बाजूला समुद्र आहे, तुम्हाला मी दाखवतो. इथे पण आणखी एक समुद्र आहे हा, जिथे खूप मोठ्या अशा लाटा येत आहेत. त्या साडीवाल्या काकू आता सगळ्यांना प्रसाद वाटत फिरत आहेत आणि त्यांनी पण सगळ्यांना दिला, त्यातली मी पण आहे. सगळ्यांना असे प्रसाद वाटलेला आहे त्यांनी.
सो पण हा अरबी समुद्र आहे जो आपल्याला इथे बघायला मिळतो. आणि मुळात एक चांगली गोष्ट म्हणजे अशी आहे ना की इथे बाहेर जाण्यासाठी कोणाला रस्ता दिलेला नाही आहे, कारण आत्ता लाटा खूप मोठ्या येत आहेत, जसे तुम्ही आता बघू शकतात. इथे जर आता बघितलं तुम्ही तर लाटा खूप मोठ्या येत आहेत, म्हणून कोणाला जाण्या मनाई आहे सगळ्यांना. तर सगळे गेट वगैरे लावून ठेवलेले आहेत, सगळे म्हणजे पूर्ण कोट असं बांधून ठेवलेलं आहे तिकडनं ते इथून असा सगळा पूर्ण इथपर्यंत. आपण आता त्याच एंट्रन्समधून बाहेर पडलेलो आहोत आणि तिकडनं जर आपण या बाजूने गेलो असे सरळ तर मग आपल्याला तिकडे समुद्र दिसतो. दाखवतो तुम्हाला आता मी. इकडनं असे सरळ गेलो बाहेर की आपल्याला तसं सरळ असं समुद्र बघायला मिळतो आणि आपण तिकडनं जाऊ शकतो बीचवर. सो आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं असल्यामुळे आता बीचवर न जाता आपण सेकंड प्लेसवर जात आहोत, जिथे आपल्याला काय बघायला मिळेल माहिती नाही, नक्की कुठे जातो ते पण माहिती नाही आहे. आपले जे ड्रायव्हर काका आहेत त्यांनाच सगळं माहिती आहे कुठे घेऊन जाणार आहेत ते. बघूया पुढे काय बघायला मिळते ते. सो प्लॅन चेंज, परत बीचवर जात आहोत. आणि असा इथे आपल्याला बीच बघायला मिळतो, म्हणजे खेळण्याचे दुकान आहे तिथे, प्रसाद खेळणी आपण घेऊ शकतो.
पाप और पुण्य की उड़ती यहाँ चिड़िया है, जैसा कर्म तेरा वैसी दिखती ये दुनिया है।
आता जर आपण मंदिराच्या बाहेर आलो तर आपल्याला मागे मंदिर दिसतोय तिकडे, आणि मंदिराच्या आजूबाजूला आपल्याला समुद्र पण मिळतोय, पण त्यासोबत आपल्याला हॉटेल पण मिळतात जिकडे आपण मागे बघू शकतो. तर इथे दोन हॉटेल आहेत, एक हा आहे आणि त्याच्या बाजूला पण एक आहे. आणि रसना वगैरे इथे मिळत असते भरपूर असं खाण्यापिण्यासाठी, पण कॉस्टली खूप आहे. खाल्ला तर मग बाहेरच खाऊन या, नाहीतर स्वतःच घेऊन या, एवढं मी सांगेल. बाकी इच्छा तुमची. तिकडनं प्रसाद घेतलेला आहे. आता दुकानं फिरतच होतो तर इकडनं म्हटलं घेऊन टाकूया. तसे आपल्याला इथे बरीच दुकानं बघायला मिळत, तिकडनं ते पूर्ण शेवटपर्यंत, आणि तिकडनं पुढे जे आहेत ते दोन हॉटेल आहेत. पण आपण सेंटरला आलेलो आहोत सगळ्यांच्या प्रसाद घेण्यासाठी. आपल्या इथे प्रसादाच्या दुकानात चिक्की आहे, लाडू आहे, बऱ्याच वेगळ्या चिक्की आहेत. तिकडे वड्या पण आहेत, मोदक पण बघायला मिळतात पेढ्याचे आणि बुंदीचे लाडू ते दिसतात समोर तेच. तसं बघायला गेलं तर रत्नागिरीमध्ये बघण्यासारखं आणि खाण्यासारखं बरंच काही आहे, पण मेन तर इथे कोकम, कलमी आंबे, कैरी अशा गोष्टी इथे खूप फेमस आहेत. तर इथे दुकानात पण तशाच काही ते वेगवेगळ्या प्रकारची वस्तू बनवून विकत असतात. त्यातलाच काहीसा प्रकार आपण घेतलेला आहे, ते चिक्की आणि वडी तसा काही घेतलेला आहे आणि कोकम सरबत पण घेतलेलं आहे.
आणखी पुढे जात आहोत, काय प्लेस बघायला मिळणार आहे ते पण बघूया. तसं इथे लोकांना राहण्यासाठी भक्त निवास पण आपल्याला बघायला मिळतो. इथे जो दिसतोय तो भक्त निवास आहे, ते सगळे भक्त लोक राहू शकतात. प्राईस तर काय अजून इन्फॉर्मेशन नाही, पण जर मिळाली तर इकडे फोटो मी लावून देईल. तर मित्रांनो, आता प्लॅन पूर्ण चेंज झालेला आहे. तर आम्ही ज्या या प्रॉपर्टीमध्ये राहतोय त्याचा जरा एक टूर घ्या आणि बघा कसं आहे ते.
आम्ही निघालो घरच्या दिशेने. म्हटलं की रस्त्यात जे काही स्पॉट मिळतील ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल, पण काय घरी जाता जाताच रात्र झाली आणि मग विचार केला की रात्रीचा प्रवास नको म्हणून एखादा स्टे शोधूया आणि म्हणून आता आम्ही स्टे करत आहोत. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका.